अंबड पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाने उल्लेखनीय कामगिरी बजावत विनापरवाना अग्निशस्त्र बाळगून दहशत माजविणाऱ्या आरोपीला ताब्यात घेतलाय. याबद्दल अधिक माहिती अशी की पोलीस शिपाई सागर जाधव यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इंदिरा गांधी वसाहतकडे जाणाऱ्या रोडवर शिवाजी चौक, भाजी मार्केट, लेखानगर, सिडको, नाशिक या ठिकाणी एक इसम हा गावठी कट्टा पिस्तल घेऊन आजूबाजूच्या परिसरात दहशत करीत असून तेथील आजूबाजूच्या नागरिकांना शिवीगाळ करून धमक्या देत आहे. तसंच मार्केटमध्ये जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना पिस्तूलचा धाक दाखवून दमदाटी करत असल्याने त्याची दहशत बघून परिसरातील नागरिक हे घाबरून गेले. सदरची माहिती त्यांनी लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर यांना सांगितले असता त्यांनी सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, अंबड पोलीस ठाणे, नाशिक यांना दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी सदरबाबत छापा पंचनामा करून पुढील योग्य ती कारवाईसाठी सूचना केल्या असता सदरच्या सूचनेनुसार संशयित इसमास याचा शोध घेऊन त्यास इंदिरा गांधी वसाहतीकडे जाणाऱ्या रोडवर शिवाजी चौक, भाजी मार्केट, लेखानगर, सिडको, नाशिक येथे सापळा रचून ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक अग्निशस्त्र, दोन जिवंत काडतूस असा एकूण तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसंच नाशिक शहर महानगरपालिका निवडणूक अनुषंगाने निवडणूक आयोग, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या विनापरवाना हत्यार बाळगणे व इतर मनाई आदेशांचे उल्लंघन केल्याने त्यांच्या विरोधात अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस नाशिक शहर यांनी केली आहे. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.